तर मित्रांनो, शेवटी अमरावती चालक कट ऑफ जाहीर झालेला आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण open, S C, S T, V J A, N T C, O B C, S B C आणि ई डब्ल्यू एस यांचा संपूर्ण कट ऑफ या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा एक नक्की करून टाका. ठीक आहे, चला पाहूया. अमरावती चालकचा जो कट ऑफ आहे भरपूर म्हणजे जास्तच लागलेला आहे आणि किती लागलेला आहे तो पाहूया आपण सर्वप्रथम. तर पहा, qualified candidates for driving skill test म्हणजे आता याची चाचणी होणार आहे ड्रायव्हिंगची. ठीक आहे, ड्रायव्हरची चाचणी होणार आहे. आणि पहा, कट ऑफ आपण किती लागला आहे कॅटेगरी वाईज. सर्वप्रथम इथं पहा, ओपनचा कट ऑफ पाहू. ओपनचा कट ऑफ ओपनचा कट ऑफ आहे जनरल कॅटेगरीचा सत्तेचाळीस मार्काचा लागलेला आहे. म्हणजे भरपूर झाले, फक्त तीनच मार्क गेले, सत्तेचाळीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, नंतर पहा S C can candidate, S सीचा जनरलचा कट ऑफ लागलेला आहे त्रेचाळीस, एस सी जनरल आहे हा. ठीक आहे, एस सीचा त्रेचाळीस मार्काचा. नंतर आहे S T, S T category जनरलचा cat cut off लागलेला आहे बेचाळीस मार्काचा, एस टी बेचाळीस मार्काचा जनरलचा कट ऑफ आहे हा. ठीक आहे, नंतर पुढे पहा V G A, V G A V G एचा जनरल कट ऑफ लागलेला आहे चौवेचाळीस चाळीस. नंतर पहा, व्ही जी एचा चौवेचाळीस कट ऑफ म्हणजे एवढा जास्तच कट ऑफ लागलेला आहे तो. नंतर आहे N T C, N T सीचा कट ऑफ हा चौवेचाळीसच लागलेला आहे, एन टी सी चौवेचाळीस. नंतर पहा ओ बी सी, भरपूर विद्यार्थी ओ बी सी, लोकसंख्या जास्त आहे आणि कॅटेगरी ओ बी सी सर्वांचं लक्ष असते ओ बी सीवर. तो ओ बी सीचा कट ऑफ हा अमरावती ग्रामीण चालकचा काय ड्रायव्हरचा कट ऑफ आहे हा चौवेचाळीसच लागलेला आहे. N T C O B C हे चौवेचाळीस, व्ही जी ए हे चौवेचाळीस, म्हणजे सगळे सारखेच कट ऑफ आहे. V G A, N T C, O B C चौवेचाळीस कट ऑफ लागलेला आहे. नंतर आहे S E B C, S E B सीचा कट ऑफ लागला आहे एकोणचाळीस मार्कावर, एकोणचाळीस, आणि जनरलचा सदतीसवर. आता जनरल सॉरी हा ई डब्ल्यू एचचा आहे. ई डब्ल्यू एचचा कट ऑफ पहा, जनरल आणि फिमेल वेगळा दिलेला आहे, बाकीचे सर्व सारखे लागलेले आहे. जनरलचा सदतीस, फिमेलचा तीस मार्कावर इथं कट ऑफ लागलेला आहे. पुन्हा एकदा सांगून देतो मी, ओपन जनरल सत्तेचाळीस, एस सी जनरल त्रेचाळीस, एस टी जनरल बेचाळीस, व्ही जी ए जनरल चौवेचाळीस, एन टी सी जनरल चौवेचाळीस, ओ बी सी जनरल चौवेचाळीस, S E B C general एकोणचाळीस आणि ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे जनरलचा सदतीस आणि फिमेलचा तीस मार्काचा. यांनी याच प्रकारे लिस्ट लावलेली आहे म्हणून मी याच प्रकारे तुम्हाला माहिती दिली. हा आहे दोन हजार बावीस तेवीसचा स्किल टेस्टसाठीचा कट ऑफ आहे अमरावती रुरल म्हणजेच अमरावती ग्रामीणचा ड्रायव्हरचा. आणखी महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, पोलीस भरतीच्या हजार प्रश्नाच्या नोट्स जर कोणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे. हजार प्रश्नाची पी डी एफ आहे, फक्त दीडशे रुपयामध्ये आपण ती नोट्स मुलांना देत आहे. आणि ज्यांना नोट्स पाहिजे असेल त्यांनी या नंबरवर आपल्याला संपर्क करायचा आहे. नंबर आहे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. संपर्क करायचा नाही आहे लग हा नंबर आहे आपला फोनपे आणि हा नंबर आहे आपला व्हॉट्सअप. व्हॉट्सअप नंबरसुद्धा हाच आहे आणि फोनपेसुद्धा हाच आहे. दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट तुम्ही जर पाठवला तर लगेच तुम्हाला या नंबरवर, त्याच नंबरवर नोट्स पाठवल्या जाईल हजार प्रश्नाची. ठीक आहे मित्रांनो, चला अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. धन्यवाद.